नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राखी तळवंदे आपले सर्वांचे विश्व भरारी शालेय स्पर्धा परीक्षा या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आजचा आपला विषय आहे रायमिंग वर्ड्स, म्हणजेच यमक जुळणारे शब्द. आता रायमिंग वर्ड जर का आपण बघितलं तर हे पोयममध्ये जास्त येतात, म्हणजे त्यांचा जो शेवटचा अक्षर आहे किंवा त्याचं प्रोनाऊन्सिएशन हे सारखंच येतं, जवळपास सारखं येतं, त्याला आपण रायमिंग वर्ड्स म्हणतो किंवा यमक जुळणारे शब्द असं म्हणतो. तर आपण आजचा पहिला प्रश्न रीड वाचूया. Choose the correct rhyming word for well, W E double L. Well या शब्दासाठी आपल्याला यमक जोडणारा शब्द निवडायचा आहे. ऑप्शन्स वाचूया. गर्ल, बेल, ॲपल, बॉल. आता आपण जर काही स्पेलिंग वाचली W E double L well, याचा बी ई डबल एल यमक जुळतो आहे, म्हणून ऑप्शन नंबर टू हे त्याचा रायमिंग वर्ड आहे, well bell. Next question, find the word that does not rhyme with other words. खाली काही तुम्हाला ऑप्शन्समध्ये यमक जुळणारे शब्द दिले, त्याच्यामध्ये एक असा शब्द आहे जो त्या शब्दामध्ये जुळत नाही. आधी आपण ऑप्शन्स वाचूया. T O Y toy, joy, boy, day. आता जर का आपण बघितलं तर हे पहिले जे तीन ऑप्शन्स आहेत टॉय, जॉय, बॉय, याच्यामध्ये डे हा जो वर्ड आहे हा राईम करत नाही, म्हणजेच तो यमक जुळत नाही, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर फोर हे राईट आन्सर आहे. Third question, which of the given words does not rhyme with others. कोणत्या शब्दाचे इतर शब्दांशी यमक जुळत नाही? सिंग, रिंग, डिंग, डे. आता जर का आपण स्पेलिंगकडे लक्ष दिलं तर प्रत्येक स्पेलिंगमध्ये एक सारखंच प्रोनाऊन्सिएशन येतोय. स्पेलिंगही म्हणजे शेवट जो आहे जीनेच झालेला आहे, त्याचा शेवटही जीने झालाय आणि डी ए वाय हा यांच्याशी कुठल्याच पद्धतीने जुळत नाहीये, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर फोर डे हा काही याचा ऑप्शन म्हणजे सगळ्यांसोबत तो जुळत नाहीये, त्याच्यामुळे option number four right answer आहे. आता पुढे choose the proper pair of rhyming word. खाली ऑप्शन्समध्ये काही पेअर दिलेले आहे रायमिंगचे, तर यातला प्रॉपर पेअर कोणता आहे, योग्य कोणती पर्यायाची जोडी आहे? Name, same, go, to, ten, sun, cold, called. तर यामध्ये नेम, सेम ही योग्य जोडी आहे. दोघांचा उच्चारही जवळपास सारखा येतोय. शेवट त्याचा जो यमक जुळतोय तो ई ने होतोय शेवट, त्याच्यामुळे option number one right answer आहे. Next, select the correct rhyming word to fill in the empty box. इथे एक एम्प्टी बॉक्स दिलेला आहे, तर याच्यापैकी कुठला योग्य शब्द जर का आपल्याला यमक जुळवायचा असेल तो कुठला शब्द आपण लिहू? T E N ten, M E N men, ten men, pan. आता पॅनला ऑप्शन्स मधला कुठला येईल? P E N pin, H E N hen, G U N gun, G O N E gone. तर पॅन, गन हे येईल, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर थ्री हे राईट आन्सर आहे. Next, which of the following words does not rhyme with the rest? दुसऱ्यांसोबत कुठला रायमिंग वर्ड्स जुळत नाहीये? पुढीलपैकी कोणता शब्द इतर शब्दांशी यमक जुळणार नाही? वॉक, टूक, टॉक, चॉक. तर यामध्ये वॉक, टॉक, चॉक हे सगळे रायमिंग वर्ड्स आहे एकमेकांना, परंतु टी डबल ओ के हा काही रायमिंग वर्ड नाही आहे, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर टू हे राईट आन्सर येणार आहे. Find the word that does not rhyme with the other words. दुसऱ्यांसोबत जो राईम करत नाही असा वर्ड बघायचा आहे आपल्याला. पिक, टिक, पिंक, किक. तर यामध्ये pick, tick, kick option one, two आणि फोर हे रायमिंग वर्ड्स आहे, जेव्हा की P I N K option number three हा यमक जुळणारा नाही आहे, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर थ्री हे राईट आन्सर आहे. Which of the following is not a pair of rhyming words? कुठली जोडी ही रायमिंग वर्डचा पेअर नाही आहे? पहिला ऑप्शन आहे fit, hit, pink, sink, bake, make, read, reach. आता याच्यामध्ये option number four read, reach कुठल्याच पद्धतीचा आपल्याला रायमिंग वर्ड दिसत नाहीये, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर फोर हे राईट आन्सर आहे. Next question, choose the correct pair of rhyming words. यमक जुळणारी योग्य जोडी निवडायची आहे. ऑप्शन्स वाचूया आधी. Tall, ball, tell, doll, good, book, man, pen. आता यामध्ये जर का ऑप्शन नंबर वन कडे बघितलं, टॉल, बॉल हे यमक जुळणारे शब्द आहे, त्याच्यामुळे option number one is the right answer.
Next question, which of the pair words from the poem is rhyming? इथं पोयमचे काही तो ओळी दिलेल्या आहे, तर कुठला रायमिंग वर्ड आहे आपल्याला बघायचा आहे. आधी पोयम रीड करूया. White sheep, white sheep on a blue hill, when the wind stops you all stand still. आता आपल्याला रायमिंग वर्डची जोडी पाहायची आहे. आधी ऑप्शन्स रीड करूया. Sheep, hill, stops, still, hill, still, sheep, stops. जर का आपण इथं बघितलं तर रायमिंग वर्डची जोडी हिल स्टील आहे, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर थ्री हे यमक जुळणारे शब्द आहे, त्यामुळे तो राईट आन्सर आहे. Next question, pick out the odd rhyming words. यमक न जुळणारा वेगळा शब्द निवडा, यमक जुळवायचा नाही आहे. बट, टॉट, कॉट, बॉट. आता यामध्ये टॉट, कॉट, बॉट हे रायमिंग वर्ड्स येतात, पण बट हा रायमिंग वर्ड नाही आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर वन हे राईट आन्सर आहे. Pick out the odd pair of rhyming word. पुढीलपैकी यमक न जुळणारी योग्य जोडी निवडायची आहे. Dance, glance, to, do, there, where, there, when. आता इथं आपल्याला न यमक न जुळणारी शब्द जोडी, तर पहिल्या तीन ऑप्शनमध्ये बघितलं तर तिन्ही पण यमक जुळताय, परंतु there, when हे यमक जुळत नाही, त्यामुळे ऑप्शन नंबर फोर हे राईट आन्सर आहे. Next question, which of the following word is not rhyming with the other words? बाकीच्या वर्ड सोबत कुठला राईम करत नाही, यमक जुळत नाहीये, वेगळा शब्द कोणता आहे आपल्याला तो काढायचा आहे. लॉकेट, क्रिकेट, जॅकेट, वेट. तर यामध्ये लॉकेट, क्रिकेट, जॅकेट हे तिन्ही पण रायमिंग वर्ड्स आहे, but wet, W E T wet हे रायमिंग वर्ड नाहीये, त्यामुळे ऑप्शन नंबर फोर हे राईट आन्सर आहे. नेक्स्ट, रिकामी जागा भरा, fill in the blanks. If cricket wicket then rocket dash. जर का क्रिकेट विकेट राईम होऊ शकतं तर रॉकेटचं रायमिंग काय होईल? पॉकेट, चॉकलेट, सीट, टेस्ट. तर रॉकेटचं काय येणार आहे? पॉकेट. त्यामुळे ऑप्शन नंबर वन हे त्याचा राईट आन्सर आहे. Next question, choose the correct rhyming words for the following from the given options. पुढील काही शब्दांकरता आपल्याला पर्यायातून योग्य यमक जुळणारा शब्द निवडायचा आहे.
Book, blink, take, man. आता यामध्ये बुक्ससाठी आपल्याला कुठला पर्याय निवडावा लागेल? बुक्ससाठी आता जर का इथं पहिल्या ऑप्शनमध्ये बघितलं तर बुक्ससाठी सिंक नाही होऊ शकत, त्यामुळे ऑप्शन नंबर वन लगेच कट करून टाकूया. ऑप्शन नंबर फोर बुकसाठी ब्लिंक हे सुद्धा यमक जुळू शकत नाही. ऑप्शन टू बघितला तर बुकसाठी कुक हे राईट आहे आणि इथंही कुक आहे. नेक्स्ट बघूया ब्लिंक. ब्लिंकसाठी इथं आहे सिंक आणि इथं आहे बेक. त्यामुळे आपल्याला वेळ वाया न जाऊ देता आपण ऑप्शन नंबर टू अगदी बरोबर करू शकतो, कारण ब्लिंकसाठी सिंक आहे, इथं बेक आहे हे चुकीचं आहे. टेकसाठी बेक इथं येणारच नाही. मॅन टेन. त्यामुळे आपल्याला वेळेची पण किंमत कळली पाहिजे, जास्त वेळ न घालवता पटकन त्याचा ऑप्शन आपल्याला कळून गेलं की ऑप्शन नंबर टू हे राईट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आता आपल्याला इथं चित्र दिलेलं आहे, याचा रायमिंग वर्ड सांगायचा आहे की चित्रातील वस्तूच्या नावाशी आपल्याला यमक जुळणारा शब्द निवडायचा आहे. आता काय आहे ते चित्र, जे की चॉक दिसतोय, खडू दिसतोय, तर चॉकसाठी कुठला पर्याय येईल? Options hike, bulk, pick, talk. चॉकसाठी कुठला रायमिंग वर्ड येणार आहे? टॉक. त्यामुळे ऑप्शन नंबर फोर हे राईट आन्सर आहे. Next, choose the word that rhymes with make. Make साठी आपल्याला रायमिंग वर्ड म्हणजे यमक जुळणारा शब्द निवडायचा आहे. ऑप्शन्स रीड करूया. Meek, talk, take, pick. Option number three make, take हे राईट आन्सर आहे त्याचं. Next question, choose the rhyming word for the following from the given alternative. दिलेल्या पर्यायातून पुढील शब्दांशी यमक जुळणारा शब्द निवडायचा आहे. आता काही वर्ड्स दिले त्याच्याशी यमक जुळणारा कुठला शब्द येईल? से, मे, गे. ऑप्शन्स वाचूया. B Y by, pay, sky, cry. आता जरी बघितलं आपण ह्या शब्दांचा शेवट वाय ने झालेला आहे, परंतु उच्चार सारखा येत नाहीये. तर से, गे, मे याच्यामध्ये ऑप्शन नंबर टू पे हा योग्य यमक जोडणारा शब्द आहे. Next question, which of the following groups does not rhyme with other words in the group? पुढील गटांपैकी कोणत्या गटात इतर शब्दांशी यमक जोडणारा शब्द नाही? ऑप्शन्स वाचूया. Man, can, pan, you, do, move, ball, call, bell, pin, tin, win. तर जर का आपण बघितलं तर option number three ball, call याच्यामध्ये बेल हा एक वेगळा वर्ड आलाय, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर थ्री हे राईट आन्सर आहे त्याचं.
Next question, select the correct rhyming word for the given object. आता इथं आपल्याला एक चित्र आहे, सनचं आहे. सनला कुठला रायमिंग वर्ड येऊ शकतो ते सांगायचं आहे. मॅन, डेन, फन, मड. तर सनसाठी फन हे रायमिंग वर्ड्स अगदी बरोबर आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर थ्री हे राईट आन्सर आहे. Next question, select the mismatch pair. जी जोडी अयोग्य आहे आपल्याला ती निवडायची आहे. हा प्रश्न दोन हजार अठरा साली येऊन गेलेला आहे आपल्या पेपरला. ऑप्शन्स वाचूया. Actor, tractor, cricket, sachet, tower, power, plastic, elastic. तर यामध्ये क्रिकेट, सॅशेट हे योग्य नाही आहे, ही यमक जोडणारी शब्द जोडी नाही आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर टू हे राईट आन्सर. आता अशाच आपण यमक जोडणारे शब्द आता बघितले, अशाच पद्धतीचे तुम्ही आणखी तुमच्या पुस्तकातून जास्तीत जास्त रायमिंग वर्डचा अभ्यास करा, जेणेकरून परीक्षामध्ये तुमचे कुठलेही मार्क कट होणार नाही. ओके, टिल आपण पुढील लेक्चरमध्ये पुन्हा भेटूया. Till then, good bye everyone.